नमस्कार, जय बाळू मामा. आज सध्या नागपंचमी निमित्ताने आज सोलापूर जिल्हा सांगोला येथे आज नागपंचमी निमित्ताने आज 4 ते 5 वर्षे झाली, 4 ते 5 वर्ष झाली नागपंचमी निमित्ताने अशा मेंढ्या देखण्यात दिसायसाठी, सुंदर पाहण्यासाठी मेंढ्या येतात. आणि आपले सांगोला तालुक्याचे आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या हातून सत्कार ही सुरुवात झालेली आहे. तरी आणि जर पाहुणे इकडं, आपलं नाव काय सांगा फक्त, आपलं नाव काय?
शिवाजी बापू बेटकर.
बरं. ही जत्रा पाहुणा किती वर्षापासून चालू झालेली आहे?
तीन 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 चौथं वर्ष.
3 ते चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आहे. जत्रा बऱ्यापैकी भरते. आणि हे तुम्ही बाबू मेटकरचे भाऊ का? बरं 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 चालतं. आपल्या या चॅनलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल. आता मेंढ्या किती आहेत आपल्या?
20 आहे.
20 आहेत. ह्या क्वालिटी सगळ्या?
आता यायला अजून मागे.
बरं. म्हणजे मंडळी, आपण या जत्रेला कशासाठी यायचं माहिती आहे का? कारण की एखादी बकरा चॅम्पियन झालेला असतो, त्याची पिल्ली कशी आहे ती सर्व मेंढक्यांनी ह्या जत्रेसाठी भेट द्यायला यावावी आणि ही क्वालिटी कशी आहे, ही मेंढी कशी आहे बघण्यासाठी त्यांनी यावावी. आपल्या मेंढी धनगराची लक्ष्मी या चॅनेलला थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. जय बाळूमामा.
त्याच्यापेक्षा आजोबा करतो.